नमस्कार सोशल वेलफेअर डिपार्टमेंटच्या तर्फे आणि आदरणीय मुख्यमंत्री ह्यांच्या कल्पनेतल्यान जी सुचलेली मुख्यमंत्री देवदर्शन यात्रा ही ह्या वर्षात आम्ही केली ना आणि ह्या वर्षाची सुरुवात आम्ही करतात ती ऊन जानेवारी आणि ण जानेवारी सकाळच्या दहा एक जातली हा एक कंप्लीट शेड्यूल तुमक सध्या आम्ही आयोजन केले आम्ही ह्या खातीर एक म्हणजे नऊ जानेवारी ही वारंगिनी वतली एकोणीस जानेवारीक अयोध्या ट्रीप वतली तीन हो जानेवारीक अयोध्या ट्रीप वतली चार जाने एकोणीस एकोणीस आणि सव्वीस जानेवारी अयोध्या वतली आणि दोन फेब्रुवारीक अयोध्या वतली अशो तीन ट्रिपी अयोध्या आणि एक ट्रीप ती वालंकनी आणि वालांकनी वता ती आमची नऊ जानेवारीक वता सकाळच्या दहा वरांचेर आमच्या मडगाव रेल्वे स्टेशनावल्या ते सगळे जातले सो आम्ही ॲट ए टायम आम्ही कितले पॅसेंजर्स थाऊजंड टू हंड्रेड बाराशे लोकांक घेऊन ही वालंकनी वतली आता वालंकनी भीत गेल्या नंतर असताना तांकां जे पिलिग्रिमेज वतात मुख्यमंत्री देवदर्शन यात्रेक सकाळ फुडें आयले नंतर थी रिसेप्शन आसतलें स्टेज ब्रँडींग एन्टायर रेल्वे स्टेशन आसतलें वेलकम रिसेप्शन आणि रिसेप्शन कावंटर आसतलो सगळ्यां वेलकम कीट आसतलो तातूंत भितर डेंटल किट ड्राय फ्रुट्स पॅम्पलेट्स फ्रेश फ्रुट्स फुडें थी ब्रेकफास्ट जातलो रिलिजियस म्युझिकल शो जातलो स्टेज प्रोग्राम जातो आणि फ्लॅग ऑफ सेरेमनी आदरणीय मुख्यमंत्री आणि दुसरे आमचे आमदार मंत्री, आम मंत्री आसात त्यांच्या हस्तुकी मडगाव स्टेशनावल्यान फ्लॅगिंग ऑफ सेरेमनी जातली मागी व्ही आय पी गेस्टांकां पद्धतीन आमचे एक गेट टुगेदर असतं आणि प्रेस ब्रिफींग जातले आणि फोटो व्हिडिओ डॉकुमेंट्री हे सगळे हात भीत अस आता धाक जे त्या ट्रेनिन बसतले ती ट्रेन सुट्टी अँड इट विल प्रोसीड टुवर्ड वलेंगनी आता आमचे हे सवलत घेऊ करत जा डब्ल्यू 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 डॉट यात्रा कनेक्ट डॉट इन म्हणून वेबसईट असा त्या वेबसईटीचे सगळ्यांनी बुक करपचे ऑनलाईन okay. बुकिंग चालू जातले म्हणजेच आता सात आठ नऊ सात आणि आठ तारखेर आमचे ऑनलाईन बुकिंग जातले आता तुमका बरोबर ते तुमचे सगळे ड्रेस असत टॉवेल असतो किंवा तुमका ट्रेनिंग लागता आणि तुमका वचून कोणी स्वेटर असा कोणा शूज असा कसे सगळे घेपणे अकोमोडेशन आमची जबाबदारी म्हणजे डिपार्टमेंट विल अँड कॉन्ट्रेक्टर विल डू दे तुझे अकोमोडेशन बरे क्लास अकोमोडेशन असं थी तुमकां रिसीव करत असं आणि झाले नंतर ही जी यात्रा ती आमची नऊ तारखेर धांक सुट्टा आणि दहा तारखेर धांक सकाळ पुढे पावता एक्झॅक्टली आफ्टर ट्वेंटी फोर आवर्स इट इज रिचींग एट निअरेस्ट पॉइंट टू द व्हॅलंकनी वेर देर इज अ अकोमोडेशन ज्या जाग्याचेर हॉटेल फेसिलिटी असा थी ती रावतली तातुत भीतर तुम्ही फ्रेशन अप जावपाचे उदक नवं आपले दुसरे कपडे घालून मागीर थिंच्या बसीचो प्रवास तो चर्चीन आसतलो आणि या चर्ची खातीर तुमकां रिसिव्हिंग करपा खातीर एक स्पेशल मास म्हणजे मीस हातून भितर जे प्रिस्ट आसतले ते येतले वेलकम करतले आणि तुमकां एक ऑर्गनायजेशनल तातून भितर सगळ्यो फेसिलिटीज असतो आणि हे सगळे केल्यानंतर यू वील स्पेंड फ्रॉम म्हणजे तुम्ही जर समज बारांक पावले ते रातचे एक सात आठ तास तुमच्यानी थी सगळं परिसर जाता ॲण्ड यू हव टू रिटर्न बॅक टू युअर हॉटेल पिकअप युअर लगेज अँड देन प्रोसीड टू बोर्ड इन ॲट ऑन धांकच रातचे रातचे अकराक तुम्ही सुरवात करतले ती ट्रेन म्हणजे नऊ तारखेर दहा वरांचेर तुम्ही रेल्वे बसतले ट्रेनीन बसतले ताजे नंतर दुसऱ्या दिसा सकाळ फुडे दहा वरांचे वॉलंटिनी पावतले दहा ते बारा तुमका फ्रेशन अप जावपा खातीर आणि रेडी जाऊपा खातीर असतले बारांक तुमका बसीस मिनी बसीस जाऊन टूर बसीस घेऊन पिलग्रिमेज सायटीचेर वतले थी कोणाक किती एक्टिविटी करपाक जाय त्यो तांणी डिसाइड करपाचे तांचो मास अटेंड करपाचो ब्लेसिंग्स घेवपाचे आणि सादारण ते, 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 ते तुम्ही बारा ते साधारण स सात पर्यंत जाता रिटर्न बॅक टू युअर प्लेस अकोमोडेशन ज्या जाग्याचेर आसा आणि परत एक फावटी फ्रेशन अप जाऊन तुम्ही ट्रेनीक धा वरांचे धा तारखेर अकरा वरांचे रातचे ट्रेनीन बसतले दुसरे दिस तुम्ही सारके साडे रातचे परत हांगा पावतले गोयंत पावतले सो णव धा अकरा या तीन दिसां हो शेड्यूल आसा आणि हाका परत एक हांव सांगता तुमकां जे तुम्ही बुकिंग करपाक जाय ते ऑनलायन बुकिंग असा बुकिंग स्टार्टड बुकिंग वील स्टार्ट नाव ऑनवर्ड्स म्हणजेच आज साधारण आठांक सुमार बुकिंग सुरू जातले आज तारीख असा स तारीख स तारखेर रातचे आठांक बुकिंग सुरू जातले आणि बुकिंगाच्या प्रमाणे आम्ही सगळे तुम्ही वन्स यू बुक आता ऑनलाईन बुकिंग करता त्यांना कोणाचे हेल्प घेऊन जाता ऑनलाईन बुकिंग कशे असं तुमचे नाव गाव आणि पत्ता हे विचारतले तुमचे आधार कार्डाचा नंबर घेतले आणि नंतर ते मुखार वतले आधार कार्ड एक फावटी नंबर दिल्यानंतर दुसरे स्क्रीनचे तुम्हाला आधार कार्ड कर अपलोड करतले का आधार कार्ड अपलोड केले काय का ना तुमचे एक व्हेरी व्हरीफाईड म्हणून येतले आणि मागी तुम्हाला सीट नंबर बी किती येतात ते इट विल जस्ट प्रोसेस इट अँड तुमच्या मोबाईल बी घालतो तो मोबाईलाचे तुमचे इंटीमेशन येतले तुमची तिकीट येतली कन्फर्म कन्फर्मेशन तिकेट येतली त्या तिकेटीचे असतं तुमचं बोगी नंबर सपोजिंग तुम्ही बोगी नंबर एस वन घेतलेले असा तुमचा सीट नंबर असा तो सिकस्टी फायव्ह असा व तुमच्या त्या तिकेटीचे कळतो आता कोण एलिजिबल असा या हातून भितर वचपाक जाल्यार ज्यां पन्नास कंप्लीट झालेली आसात ते सत्तर वर्सां आणि जे हेल्दी आसात सरकार तुमच्या इलनेसची जावं बाकीची कांय हे करचे ना पूण यू हॅव टू सी प्रत्येकान चिंतपाचें की आपण आरोग्यान तंदुरुस्त असा आपल्याक कसलीच व्यसना जात ज एडिक्शन ना एडिक्शन संवय संधात त्या मनशाक बरोबर घेऊन वचनाकात कारण पहिली आमक अशो केसीसळिल असतात ती गेल्यानंतर एखादे वेळ जर नशा ना जाल्यार हे जाता प्रोब्लम जाता आणि त्याच्यानंतर खूपशे प्रोब्लम जातात ताचे खातीर टू एवॉयड डोंट टेक एनी पर्सन हेव्हिंग एडिक्शन ज्या मनशाच्यान नशा असल्याशिवाय हांकां अवॉयड करात आता एखादेवी खऱ्यांनी जाणटी बायल असा किंवा एखादेवी डिझेबल असा आणि एसिस्टन्स जाय जाल्यार अठरा वर्सांच्या वयर जो कोणी तुमकां एसिस्टंट करपाक जाय ते हाजेर आमकां मेळटा आणि ताणें परत एक फावटी बुकींग करपाक जाय एज अ एटेंडंट टू अ पर्टिक्युलर पर्सन हे जाय तेन्नाच ते ताका एक सीट मेळटलो सो ऑलवेज रिमेंबर एटेंडंट वील नॉट बी गिवन टू ऑल दोज ताणें एटेडंट घेता जर जात जर ताजी ताणें दाखोवपाक जाय डिजेबिलिटी एक फॉर्म आसा तो ताणें जर अपलोड केलो जाल्यार ताका एटेंडंट फेसिलिटी मेळटली नॉर्मल हांव वता म्हणून म्हगे चलोय वचपाक जाय पंचावन वर्सांची बायल आपल्या चल्याक घेवन वता आपल्या एटेंडंट म्हणून डेट डीस विल नॉट बी अलाउड ओन्ली दोज पिपल वील गेट दी एटेंडेंट फेसिलिटी एटेंडेंट पर्सन दोज हू हॅव गोट द डिझेबिलिटी मेनशन ऑन दॅट सो व आमचो टूर नंतर जे जा टूर जातले जा ते आम्ही परत एक फावटी येतले व ण ते अकरा टूर जातलो म्हणजे मुख्यमंत्री जा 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 देवदर्शन यात्रेची जातली जा ती वालांकिनी एकूण बाराशे लोकांक वचपाक मेळटात तातूंत भितर डॉक्टर्साची टीम आसतली तातूंत भितर कितेंय प्रोब्लम आयले जर जाय जर तुमकां पोलीस आसतले जर एखादे अनटवर्ड इन्सिडेंट जाता लॉ एंड ऑर्डर जाता जाल्यार रेल्वे पोलीस वील बी एसिस्टींग थ्रू आवट सो कोणाक भिवपाची गरज ना दोतां खातीर सेफ्टी सेक्युरिटी बट एवरीबडी शूड टेक केअर ऑफ दॅर ओन गजाल्यो ज्यो संयुक्त जो करपाक मेळटा सार्वजनीक रित्या करपाक मेळटा तो करतल्यो ॲटेंडेंट वील बी गिवन टू ओनली दोज पीपल हू हॅव गॉट दी म्हणजे खरी वक्तांचे किंवा डॉक्टरचे प्रिस्क्रिप्शन आणि ज्या मनशांक डिजेबिलिटी सर्टिफिकेट असा त्यांना सो आम्ही सगळ्यांकडे इन्व्हाईट करतात स तारखेच्या रातीच्या आठ वरांचे व डब्ल्यू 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 डॉट यात्रा कनेक्ट डॉट इन पोर्टल ओपन जातलो आणि पोर्टल आठ तारीख रातचे पर्यंत असतो आणि लास्ट मिनीट पसून जर वेटिंग लिस्टाचे असा झाल्यास तो हे एकॉमोडेट जातलो इन केस यू कन्फर्म दॅट यू आर गोईंग आणि तू जर अपियर झाला ना जर जाय जर देर वील बी अ पेनल्टी ऑफ सिक्स थावजंड रुपीज इफ यू डोंट इफ यू बुक इफ यू कन्फर्म एण्ड इफ यू डोंट एटेंड जे लास्ट मिनीट ड्रॉप आउट जाता त्यांच्या खाती तुमक्यात एखाद्या वेळी ड्रॉप अप जा फोर आवर्स बिफोर यू हॅव टू अगेन इंटीमेट द नंबर वील बी गिवन देर यू यू हॅव टू अगेन टेल फॉर अ सर्टन रीजन आय एम नॉट एबल टू ये दुसरे दिस ट्रेन द सुट्टा जे आठ तारखे धा पर्यंत तुम्ही परत एक फावटी इंटीमेशन दिवस दॅट यू हॅव ड्रॉप्ट युअर आयडिया सो ॅट समबडी एल्स कॅन गेट अ एकमडेशन म्हणूनच सगळ्या लोकांकडे मागत तुम्ही बुकिंग केले कन्फर्म केले आणि त्याच्या नंतर चोवीस वरांच्या पहिली जर केले ना जर जायतर देर वूड बी अ पॅनल्टी सो मागत एक मुख्यमंत्री देवदर्शन यात्रेच्या दरम्यान डॉक्टर प्रमोद सावंतच्या या सरकारन आमच्या सगळ्या लोक जंका स्वता वचपाक शक्य न कारण असतं एखादे का फायनान्शियल प्रॉब्लेम कारण असले की त्यांना वचपास कळना ग्रुप फेसिलिटी मेळना आणि म्हणजे ऐशुअर्ड डॉक्टरी सेवा ऐश्युअर्ड सेफ्टी सेक्युरिटी मेळना जे कोणी विड्रॉ तंका त्यांच्या खातीर ही सुविधा असा आमचे दुसरे टूर जे असले ते एकोणीस जानेवारी अयोध्या वचपा खातीर सव्वीस जानेवारीक अयोध्या वचपा खातीर आणि दोन फेब्रुवारी अयोध्या वचपा हाचो टायम टेबल आम्ही नंतर करतले सगळ्या आमच्या भावा भयणीक मागता की सादारण ते बाराशे लोकांक ही पहिली संदी असली हाचे नंतरचे टूर बालंकीनी आसा जाल्यार वी वील डिझायन इट लेटर ऑन ह्या चार ट्रांची आता ही जाल्ली आसा आमकां कन्फर्मेशन मिळले वी वील बी वी टेकिंग दीस Thank you.